फिटचा आजार असताना फिट येऊन पडून जखमी झाले असताना अपघात झाल्याचे सांगून खोटी माहिती देऊन अपघाताची खोटी कागदपत्रे बनवून विमा कंपनीकडून दोन लाख तीन हजार सहाशे नव्याण्णव रुपयांचा मेडिकल क्लेम मंजूर करून घेतला. तसेच पोलीस यंत्रणेचा दुरुपयोग केल्याबद्दल मुंढवा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. महेंद्र कवडे आणि इतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलीस उपनिरीक्षक भीमराव मांजरे यांनी मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार वानवडीतील एका हॉस्पिटलमध्ये तेरा फेब्रुवारी ते सात मे दोन हजार पंचवीस दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महेंद्र कवडे यांनी आपल्याला अपघात झाला असून त्यात जखमी झाल्याचे इनामदार हॉस्पिटलमध्ये दाखल होताना सांगितलं होतं. त्यावरून त्यांनी खोटी माहिती देऊन बनावट कागदपत्रे तयार करून the New India Insurance Company या विमा कंपनीत मेडिकल क्लेम करून घेतला. एकूण दोन लाख तीन हजार सहाशे नव्याण्णव रुपयांचा मेडिकल क्लेम मंजूर करून घेतला. याचवेळी त्याने आपल्याला पत्नी आणि तिच्या भावाने मारहाण केल्याची फिर्याद मुंढवा पोलीस ठाण्यात दिली होती. त्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक भीमराव मांजरे यांनी केला. त्यामध्ये वेगळीच माहिती पुढे आली. प्रत्यक्षात त्यांना फिटचा आजार असल्याने त्यांना फिट येऊन पडून जखमी झाले होते. आर्थिक फायद्यासाठी त्यांनी अपघात झाल्याचे हॉस्पिटलमध्ये सांगितले. त्यांची पत्नीबरोबर वादविवाद सुरू आहेत. त्यांना त्रास देण्यासाठी महेंद्र कवडे याने पत्नी आणि तिच्या भावाने मारहाण केल्याने जखमी झाल्याचे पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत म्हटले होते. प्रत्यक्षात तसे काही झाले नव्हते, हे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालं. त्यामुळे पोलिसांनी स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी पोलीस यंत्रणेचा दुरुपयोग केल्याबद्दल महेंद्र कवडे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक अण्णासाहेब टापरे तपास करतायत.